नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी एकदम खास, गावाकडची आठवण करणारी, साधी पण मनाला स्पर्शणारी आणि चवदारसुद्धा. साहित्य अगदी साधं, ताजी शेपूची भाजी व नीटनेटकी निवडलेली, शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या, लाल किंवा हिरव्या मिरच्या, जिरे, मोहरी आणि तेल. तर मग कृती बघूया. सगळ्यात आधी शेपू बारीक चिरून धुवून घ्या व थोडासा शिजवून घेऊन त्यातील पाणी काढून टाकल्यास त्याचा उग्रवास कमी होतो. तुम्हाला आवडत असेल तर डायरेक्ट शिजवली तरी चालते. मग एका कढईत तेल घेऊन त्यात मोहरी तडतडू द्यायची, त्यात जिरे टाकायचे, लसणाच्या पाकळ्या लालसर होईपर्यंत परतवून घ्यायच्या. शक्यतो लाल मिरची वापरली तर भाजी झणझणीत होते आणि तिखट झालेली कोणतीही पालेभाजी चवीला अतिशय छान लागते. मग शेंगदाणे आणि लाल मिरच्या पाणी न घालता एकत्र वाटून त्या तेलात तळून घ्यायच्या आणि आपण शिजवलेली भाजी त्यात टाकून परतून घ्यायची. चवीपुरतं मीठ घालायचं व थोडा वेळ शिजू द्यायची आणि मग गरमागरम भाकरीसोबत अशी चवदार भाजी, क्या बात है. आणि भाकरी कशी बनवायची हे तर मी आधीच सांगितलं आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. ही भाजी चवीला जितकी छान लागते ना तितकेच तिचे फायदे देखील अनेक आहेत बरं का. ती पचनासाठी फायदेशीर आहे, त्याचप्रमाणे गॅस व वात कमी करते, शरीराला थंडावा देते, गर्भवती महिलांसाठी तर अतिशय फायदेशीर ठरते, रक्तशुद्धी करते, हाडं मजबूत करते, त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारायला मदत करते. अशी ही चवदार भाजीची रेसिपी जर तुमच्या मनाला भावली असेल तर नक्की एक लाईक द्या आणि कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे ते. चव जपायची असेल तर घरचं खायचं आणि मनापासून बनवायचं. पुन्हा एकदा भेटूया अशाच घरगुती रेसिपीसह. तोपर्यंत चवीचं खात राहा आणि आनंद.